Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
आपलं व्यक्तिमत्व घडतं इथे. आपले विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा जपणारे जय बालाजी कलेक्शन ओतूर. आमच्याकडे नवनवीन शूटिंग शर्टिंग साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन वेअर्स, सहावार साडी, नऊवार साडी, हँडलूम, स्वेटर असं सर्व काही जय बालाजी कलेक्शनच्या भव्य दालनात योग्य दरात उपलब्ध. सण उत्सव जवळच आलेत तर मग आजच भेट द्या जय बालाजी कलेक्शन ओतूर. आमचा पत्ता नवीन एस टी स्टँड जवळच, ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर अक्षय शेठ डुमरे पाटील, जय बालाजी कलेक्शन ओतूर. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य सत्याहत्तर एकोणचाळीस सत्याऐंशी.
पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुका पंचायत समितीचे गट विकास अधिकारी सचिन सूर्यवंशी यांच्या हस्ते शुभम तारांगण गृह प्रकल्प आळेफाटा येथे जागतिक पर्यावरण आरोग्य दिनानिमित्त सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाचा पाणी पूजनाचा कार्यक्रम गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी पार पडलाय. यावेळी शुभम तारांगण सोसायटीचे अध्यक्ष संजय गुंजाळ, सचिव दिनेश आगरे, खजिनदार प्रदीप शिंगोटे तसेच ग्रामपंचायत आळे व वडगाव आनंदचे पदाधिकारी, ग्रामसेवक, तलाठी, मंडल अधिकारी, इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रकल्पाची पाहणी करताना सोसायटीमध्ये असलेले जलशुद्धीकरण प्रकल्प, सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प, कंपोस्ट खत प्रकल्प, सोलर वॉटर हीटर इत्यादी प्रकल्पांची पाहणी केली आहे. या भागामध्ये शिर्डी देवस्थान नंतर शुभम तारांगण गृह प्रकल्पात अत्याधुनिक सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प पाहून प्रशंसा केली आहे. तसेच जागतिक पर्यावरण आरोग्य दिनाच्या शुभेच्छा गट विकास अधिकारी सचिन सूर्यवंशी यांनी दिल्या आहेत. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi, Alephata.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.